आणि इथं जमलेले सर्व पालकवर्ग, आज आपण पालक मीटिंगला हजर राहिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. खरं जर पाहिलं तर ही पालक मीटिंग नसून असं वाटलं की कोकणे सरचा निरोप समारंभ आहे. पण तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की ही फक्त एक धोक्याची घंटा म्हणून आपण ही पालक मीटिंग लावलेली आहे. खरं जर पाहिलं तर आपण वेळोवेळी विनंती करतो की आपले विद्यार्थी इथं राहू द्या, कारण इथं राहू द्या एवढंच म्हणत नाही तर आपण बघतो की प्रत्येक विद्यार्थी आपले तेवढ्याच तोडीचे गुणवत्ता असलेले विद्यार्थी, आणि हे जर तुम्ही पाहत नाही आणि तरी तुम्ही नुसत्या हवेसापोटी की दुसऱ्याचे मुलं जातात बाहेर इंग्लिश स्कूलला म्हणून आपले मुलं टाकावं, आपले मुलं गाडीत जावं, हे विचाराने जर टाकत असताना तर ती काय योग्य नाही. खरं जर पाहिलं तर तुम्ही बघा, आज आपले मुलं जर आपण दुसरीकडे टाकत असतो तर जाण्याचा येण्याचा खर्च आणि ते मुलं तिथं जाऊन काय करणार, जायला वेळ लागणार, यायला वेळ लागणार आणि मुलं काय अभ्यास करणार घरी. आणि पाहिलं जर त्या शाळेची गुणवत्ता इंग्लिश स्कूलची तर कशी असती की निव्वळ घोकंपट्टी करून घेतलेली असती, पाठांतर केलेलं असतं. आज आपल्या शाळेमध्ये सगळ्या विषयाचं सर्वांगीण ज्ञान दिलं जातंय. खरं जर पाहिलं तर अहो पहिली दुसरी पासून ऱ्हस्व दीर्घ या मराठीच्या ज्या पद्धती असतात इथून मराठीवर काम केलं जात आहे. आज तुम्ही बघा, मी असं किती काय वेळेस उदाहरण बघितलेलं आहे की मुलं दहावीला येते आणि इंग्लिश टू इंग्लिश बोलत आहेत, पण मराठी त्याला वाचता येणं ही शोकांतिका आज आपल्या मातृभाषेची झालेली आहे. त्याच्यामुळं आपली शाळा इथं शासन सगळ्या गोष्टीची सुविधा इथं पुरवित आहे आणि इथलं सोडून जर आपण नुसत्या हव्यासापोटी आज जर जात असलो बाहेर, पण उद्या ही गोरगरीब विद्यार्थ्यांची शाळा, त्याला शिक्षण भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी ही शाळा वाचली पाहिजे. इथं जर शाळा जर वाचवायची असेल तर इथं शिक्षक थांबले पाहिजे आणि शिक्षक जर थांबवायचे असतील तर आपले विद्यार्थी कोणतीही परिस्थिती असली तर आपण ती शाळा सातवी पर्यंत आहे तर आपला विद्यार्थी सातवी पर्यंत इथंच राहायला पाहिजे, हे आपण प्रयत्न केला पाहिजे. बरं, निस्ता विद्यार्थी इथं राहिला आणि विद्यार्थ्यांचं समजा नुकसान होत असेल तर ती गोष्ट साहजिक आहे. पण आज आपल्या शाळेचे विद्यार्थी हे तेवढ्याच तोडीचे विद्यार्थी आहेत की हे कुठे कुठल्याही शाळेसंग स्पर्धा जर लावली तर तिथं आज टॉपर आहेत आपण म्हणतो, एवढं आहे. पण जर एखाद्या वेळेस झालं बी असेल की काही काही शिक्षकाकडून थोडं कमी अधिक झालेलं असलं, पण तरी बी आपल्याकडे आता जे आलेला स्टॉप आहे तो नक्कीच ही जी उणीव असेल तर ही भरून काढण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि आज आपली इथं आलेले आदरणीय शिंदे सर असतील, त्यांचं सुद्धा भरपूर काम आहे. अक्षरशः त्यांनी सुद्धा गुणसारख्या ठिकाणी मोठं विद्यार्थी घडविलेले आहेत आणि आपल्या शाळेत सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. आपली शाळा ही कमी नाही, वेगवेगळे उपकरणे आपल्या शाळेमध्ये राबविले जातात. मंथन असेल, दुसऱ्या अजून परीक्षा असतील, ऑलिम्पिड, कोणत्या सगळ्या परीक्षा आपण इथं राबवितो. अहो, स्पर्धेच्या युगात आपलं विद्यार्थी टिकविण्यासाठी आपली शाळा सक्षम आहे आणि एवढं सगळं जर इथं भेटत असेल तर आपण दुसऱ्या शाळेत टाकण्याचा विचार नाही करायला पाहिजे, अशी माझी सर्व पालकांना विनंती आहे. आणि आपण वारंवार विनंती करतो, पण आपली जी मानसिकता आहे की बाहेर टाकण्याची, तर त्याच्यासाठी आपण नक्कीच बदलायला पाहिजे. आपण आपल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता बघायला पाहिजे. आपल्या विद्यार्थ्यांना आपण आज आपण पाहतो की आपल्याला दुसरे जर विद्यार्थी पुढे गेले तर आपल्याला लगेच वाटतं की आपले सुद्धा विद्यार्थी त्याच्यात पाहिजे. पण याच्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांसाठी मेहनत घ्यावा लागणार आहे. आणि घरी आपण अभ्यास आपला विद्यार्थी करतोय का नाही करीत, तो कुठपर्यंत आहे, त्याला येतंय काय, त्याला शिकवलं का नाही आज, त्याला होमवर्क दिलाय का नाही आणि त्याने होमवर्क करून आणलाय का नाही आणि तो सरनी पाहिला का नाही, या गोष्टीकडे आपलं सुद्धा लक्ष पाहिजे. आपण विद्यार्थी समजा शाळेत टाकला म्हणजे ती काय मशीन नाही, एखाद्या शाळेत टाकला म्हणजे तो हुशार होऊनच बाहेर येणार आहे, तसं नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपला विद्यार्थी आहे आणि आपला विद्यार्थी जर घडवायचा असेल, स्पर्धेच्या युगात जर टिकायचा असेल तर आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शिक्षकाला आणि विद्यार्थ्याला प्रोत्साहित केलं पाहिजे. यासाठी आपण आपला विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये टाकावा. आपली विद्यार्थी शाळा ही शाळा आपली खूप गुणवत्तापूर्ण शाळा आहे आणि ह्याच्यासाठी ही शाळा वाचवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करावा. ज्यांनी कोणी बाहेर टाकले असतील त्यांनी इथं टाकावं, एवढीच माझी विनंती आहे आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.